नमस्कार, आज आपण बघणार आहोत क्रोशाची अशी छान रंगीत रंगीत फुलं कशी तयार करायची. याच्यासाठी आपण दोन रंगाची लोकर घेतलेली आहे, सुई, कात्री. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला लोकरीची स्लिप not घालायची आहे. स्लिप not घालून झाल्यानंतर आपल्याला पाच साखळी टाका घालायचा आहे, पाच चेन स्टिच घालायचा आहे. यानंतर आपल्याला पहिल्या चेनमधून स्लिप स्टिच घालायचा आहे. पहिल्यांदा आपण हे छोटंसं सर्कल तयार करतोय. आता एक साखळी टाका घातलाय आणि आता आपल्याला बारा सिंगल क्रोशा घालायचा आहे, म्हणजे सिंगल स्टिच घालायचा आहे. बारा सिंगल क्रोशे म्हणजे आपलं पहिलं सर्कल कंप्लीट होतं. आता हे फूल आपण दोन रंगात करणार आहोत, म्हणून पहिला आपण हा कलर घेतलेला आहे. आता बारा सिंगल क्रोशे कंप्लीट झाल्यानंतर परत आपण स्लिप स्टिच घालायचा आहे. त्याच्यानंतर स्लिप स्टिच घालतो इथं आपण. आणि यानंतर आपण दोरा वर काढून कट करून घ्यायचा आहे. हा आपला झाला फुलाचा आतला भाग. लोकर जराशी वर काढा आणि कट करून टाका आणि जे राहिलेलं आहे दोरे ते आपण नंतर म्हणजे त्याचं फिनिशिंग आपण नंतर करणार आहोत. आता आपण दुसरा कलर घेणार आहोत. त्याची पहिली स्लिप not घालून घ्यायची आहे आणि कुठल्याही एका टाक्यात तुम्ही घालून पहिल्यांदा स्लिप not घालून घ्यायची आहे आणि मग आपण पुढचा राऊंड सुरू करणार आहोत. सेकंड राऊंड स्लिप not इथं मी घालून सॉरी स्लिप स्टिच घातलेला आहे. आता आपण तीन साखळी टाके घालायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला ट्रिपल क्रोशा करायचा आहे. ट्रिपल क्रोशा आणि पुढच्या चेनमध्ये आपल्याला घालायचं आहे, त्यातून लोकर बाहेर काढायची, दोन टाक्यातनं सुई बाहेर, परत दो यानओवर, परत दोन टाक्यातनं. आता असे आपल्याला तीन क्रोशा, ट्रिपल क्रोशा एकाच साखळीतनं काढायचे आहेत. आता हे आपण फुलाची पाकळी तयार करत आहोत. तीन ट्रिपल क्रोशा एकाच टाक्यातनं आपण काढून घेणार आहोत. यान ओव्हर दोन याच्यातनं काढायचे, यान ओव्हर दोन लूपमधनं, यान ओव्हर दोन लूपमधनं. हे आपले आता बघा तीन ट्रिपल क्रोशे झालेत. पुढं परत आपल्याला तीन साखळी घालायची आहे आणि ती आपल्याला पुढच्या टाक्यात घालायची आहे चेन स्टिचमध्ये. पहिली आपली पाकळी तयार झालेली आहे. दुसऱ्या पाकळीसाठी परत तीन साखळी टाका घालायचा, त्याच्यानंतर तीन ट्रिपल क्रोशे एकाच टाक्यातनं काढायचे आहेत आपल्याला. ही पहिली झाली, हा झाला पहिला ट्रिपल क्रोशा, यानंतर दुसरा, आणि यानंतर आपण तिसरा ट्रिपल क्रोशा घालणार आहोत. त्याच टाक्यातनं तीन घालायचे आहेत आणि यानंतर तीन साखळी टाके घालायचे आणि ते पुढच्या टाक्यात आपल्याला घालायचे आहेत. आता अशा प्रकारे आपण पुढच्या पाकळ्या तयार करून घेणार आहोत. आपल्या या दोन पाकळ्या इथं आता तयार झालेल्या आहेत. अशा प्रकारे आता आपण पुढच्या आपण पाकळ्या करून घेऊया. आता इथं पाच पाकळ्या झालेल्या आहेत. सहावी शेवटची पाकळी आपण करतोय. परत तीन साखळ्यानंतर तीन ट्रिपल क्रोशा घालायचे आहेत. आता एका ह्याच्यातनंच परत ते घालायचे आहेत. हा झाला पहिला, हा दुसरा. आता ट्रिपल क्रोशा, तीन ट्रिपल क्रोशा एकातनं, परत साखळी टाका घालायचा आहे. अजून तीन साखळी आणि आता शेवटचं फिनिशिंग दाखवणार आहे. शेवटच्या चेन स्टिचमध्ये आपली ही जाणार आहे शेवटची पाकळी आहे आपली. आता माझ्या लक्षात नाही आलं किती साखळी घातली, त्यामुळे परत उसवून आपण परत मोजून तीन साखळी टाके घालू शकतो किंवा असं करू शकतो. आता शेवटच्या ह्याच्यात आपण आपली पाकळी पूर्ण करून घेणार आहोत आणि शेवटची पाकळी पूर्ण झाली की त्याच्या पुढच्या ह्याच्यात आपण स्लिप स्टिच घालायचा आहे. दाखवत्या त्याप्रमाणे स्लिप स्टिच घालून झाला की दोरा वर काढायचा आहे आणि कट करून घ्यायचा आहे. आपलं हे असं छान मस्त असं फूल तयार झालेलं आहे. आता आपण ह्याचं फिनिशिंग म्हणजे जे दोरे आहेत त्याचं फिनिशिंग आपण कंप्लीट करायचं आहे. इथं आता मी एक गाठ मारून घेतलेली आहे, एक ते दोन, आणि आपल्याला आता ते सुईनं पुढच्या पुढच्या टाक्यात दोरे मर्ज करत जायचं आहे, काढत जायचं आहे, पुढं पुढं घालत जायचं आहे. दाखवते त्याप्रमाणे. ह्याच्यासाठी साधी सुईसुद्धा मिळते, त्यानं काम खूप सोपं हो पडतं, पण माझ्याकडं ती नाही आहे, त्यामुळं मी बारीक क्रोशाची सुई वापरलेली आहे आणि लोकर पुढं पुढं अशी मर्ज करत गेलेली आहे आणि एक्स्ट्रा राहिलेली लोकर आहे ती आपण कट करून टाकायची आहे. अशा प्रकारे आपण निळी लोकरसुद्धा तशीच करायची. आता निळी लोकरचं एक टोक वर राहिले ते आपण आधी आत मागच्या साईडला काढून घ्यायचं आहे आणि आत्ता दाखवलं आहे त्याप्रमाणे तुम्ही त्याचं फिनिशिंग कंप्लीट करून घ्यायचं आहे. सगळं मर्ज करत जायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमचं फूल कंप्लीट करायचं आहे. आता ते परत मी सगळ्या ह्याच्यात मर्ज करत जाणार आहे आणि मग शेवटी आपण लोकर कट करायची आहे. अशा प्रकारे आपण सगळीकडं मर्ज करायचं आहे. क्रोशा वर्कसाठी ही फुलं आपल्याला खूप गोष्टीत उपयोगी पडतात, दिसायला खूप सुंदर दिसतात, खूप पॅटर्नमध्ये याचा आपण वापर करू शकतो. ही अशी बेसिक क्रोशाचं फूल आज आपण बघितलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही फुलं करून वेगळ्या ह्याच्यात वापरू शकता. Thank you.